या मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन या ठिकाणी होत आहे. ज्ञानाची आस दे, कल्याणाचा ध्यास दे, दिव्या दिव्या माणसाला मन भरून प्रकाश दे. मुक्त मोकळा श्वास दे, आनंदाची रास दे, स्वप्नांसाठी माथ्यावरती उत्तुंग आकाश दे. दिव्या दिव्या माणसाला मन भरून प्रकाश दे, मन भरून प्रकाश दे. मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी लोकनेते विलासरावजी देशमुख साहेबांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीप प्रज्वलन या ठिकाणी झालं.
लातूर इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलची तिसरी आवृत्ती आज लातूर येथे याचं उद्घाटन झालं आणि शुभारंभ झाला आहे. जगातले 25-30 नावाजलेले चित्रपट हे इथं दाखवण्यात येणार आहेत. अगदी ज्यांना पुरस्कार प्राप्त झालेले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, असे हे चित्रपट या ठिकाणी दाखवण्यात येणार आहेत. आणि मला असं वाटतं की महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाचा हा पुढाकार आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी असे चित्रपट महोत्सव व्हावेत अशी महाराष्ट्र शासनाची संकल्पना आहे आणि काही वर्षापूर्वी याची सुरुवात झाली आणि त्याचं सातत्य राखण्याचा प्रयत्न आम्ही सगळे मिळून करतोय. मला असं वाटतं की या निमित्तानं फक्त चित्रपट रसिक नव्हे तर चित्रपटाचे जे अभ्यासक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ही एक कार्यशाळा ठरेल असं मला स्वतःला वाटतं.